नमस्कार, मी Sanjay Sangalage. आज रोजी मला आज या ठिकाणी वीरशैव धर्म आणि वीरशैव धर्मातील पंचपीठ ह्याच्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे. आज या ठिकाणी भारतामध्ये वीरशैव धर्म विखुरलेला आहे, परंतु त्यातल्या त्यात महाराष्ट्र आणि कर्नाटका ह्या दोन राज्यामध्ये हा धर्म, वीरशैव धर्म हा फार मोठ्या प्रमाणात आहे, हे नाकारता येत नाही. या ठिकाणी जास्त लोकसंख्या जरा जास्त कर्नाटकातील आहे, त्यानंतर महाराष्ट्राची आहे. आणि त्या ठिकाणी आमची जी काय पाच पीठं आहेत, पाच पीठं म्हणजे काय, पंचस्तंभ. या ठिकाणी पाच पीठे म्हणजे कुठले कुठले आपले, तर केदारनाथ धाम, या ठिकाणी काशीपीठ, वाराणसी काशी, त्यानंतर श्रीशैलम, श्रीशैलम जगद्गुरू, रंभापुरीचे पीठ आणि उज्जैन, हे अशी आमची पाच पीठं आहेत. वीरशैव धर्म हा एक चांगल्या प्रकाराचा संस्कार असलेला धर्म आहे, परंतु आत्ताच्या रोजी काय झालं आहे, आजच्या पिढीला अगर आत्ता आपण वीरशैव लिंगायत धर्म का मागं पडत चालला, हे जे काय पाच पीठाबद्दल आम्हाला थोडं बोलायचं आहे. हे पाच पीठाने ते काम केलं पाहिजे की बाबा वीरशैव धर्माबद्दल प्रचार कसा झाला पाहिजे, संस्कार कसे झाले पाहिजे, समाजाला प्रबोधन कसं झालं पाहिजे आणि आपलं काय काम आहे, आपल्या पीठाचं काय काम आहे आणि काय नाही, हे आतुरतेने प्रत्येक जिल्ह्याला जाऊन या ठिकाणी हे भेटी दिले पाहिजे. हे जगद्गुरूंचं काम आहे. जगद्गुरूंनी या ठिकाणी वीरशैव धर्म आपला मागं पडत चाललेला आहे. हा त्यांना विसर पडला का नाही हे मला काय माहीत नाही, कारण माझ्या दृष्टीने तर तरी असं दिसतंय.
आणि त्यात आता प्रामुख्याने काय झालं आहे, पाच पीठं आहेत, पाच पीठावरची पाच जगद्गुरू आहेत ना, ते पाच जगद्गुरू एका राज्यातील आहेत. पाचही जगद्गुरू एका राज्यातील आहेत. एकही जगद्गुरू असा आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये मी बघितलेलं नाही बाबा. महाराष्ट्रातला एक एखादी दोन सोडलं तर महाराष्ट्रातला जगद्गुरू आमच्या इथं आम्हाला तर काय दिसून आलेलं नाही. हे थोडंफार चुकीचं वाटते. काय महाराष्ट्रामध्ये बी शिवाचार्य आहेत, या ठिकाणी मठ आहेत, स्थापित झालेले आहेत, या ठिकाणी भरपूर मठ आहेत. महाराष्ट्रामध्ये वीरशैव धर्माचे भरपूर मठ आहेत. कुठल्या मठाचे आता आपल्याला नाव घ्यायचे म्हणजे फार यादी फार मोठी होत्या ती. आणि लिंगायत धर्माचे आपल्या कर्नाटकात बी लिंगायत धर्माचे शिवाचार्य मठ आहेत. परंतु मी जे काही चाळीस पन्नास वर्षाला बघतोय, पन्नास वर्ष जर आम्हाला कळतं आहे, त्या चाळीस पन्नास वर्षामध्ये एका राज्यातील म्हणजे कर्नाटकातीलच जगद्गुरू त्या पीठावर परंपरागत झालेले आम्हाला दिसतात. का बरं, का कशासाठी हे, ह्याचं कारण काय? हा हा अधिकार हा सगळ्यांचा आहे, त्यापाठोपाठ महाराष्ट्राचा बी अधिकार आहे. महाराष्ट्राचा अधिकार तुम्हाला द्यायला पाहिजे, तुम्ही महा महाराष्ट्राला द्यायला पाहिजे तुम्ही. अहो एखादे पीठ महाराष्ट्राला बाबा पाच पीठापैकी दोन पीठे द्यायला काय हरकत नाही आहे, आम्ही काय सगळी मागत नाही आहे. परंतु महाराष्ट्रावर अन्याय होतो आहे आणि हे सगळ्या आत्ताच्या जगद्गुरूंना हे समजलं पाहिजे. तुमचा सिंहाचा वाटा सर्वकडे जायचा आहे, भारतामध्ये जायचा आहे, या त्यात कर्नाटकामध्ये जायचं आहे आणि महाराष्ट्रात तर तुम्ही येताच, महाराष्ट्रात भरपूर आमच्या महाराष्ट्रामध्ये आहेत तुम्ही. महाराष्ट्रामध्ये परंपरागत आपण या ठिकाणी आमचे वीरशैव धर्म या ठिकाणी मधल्या काळामध्ये पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये यांना कोण आणणार, कारण कारण त्यांचं हे असं संस्कार नाही आहे, प्रचार नाही आहे. हा प्रचार केला पाहिजे, आमच्या समाजाचा प्रचार केला पाहिजे. मग आता मग मला सांगा, मग महाराष्ट्राचे जगद्गुरूंना का का तुम्ही अन्याय करता त्यांच्यावर? द्या ना तुम्ही दोन पेटं महाराष्ट्राला द्या ना, नसेल तर पाळीपाळीनं घ्या, पाचही पेटावर पाळीपाळीनं घ्या, एकदा कर्नाटकाची घ्या, एकदा महाराष्ट्रातली घ्या.
आमचा काय हक्क नाही आहे काय त्याच्यावर? त्या त्या धर्मावर आमचा हक्क नाही आहे? आमच्या महाराष्ट्राचा हक्क नाही का? भारताचा हक्क नाही? आणि कुठल्या संविधानामध्ये लिहिलं आहे बाबा एका राज्यातीलच घ्यायचे? हे कुठं कुठल्या पटात आहे, कुठल्या नियमात बसतं आहे? तुम्ही घ्या जरूर, तुमच्या मनाप्रमाणे घ्या. तुम्ही जे काय ते गादीवर घ्यायचं आहे तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घ्या. निदान आम्हाला दोन दोन आम्हाला हे द्या, पीठ द्या, पंच पंचपीठ द्या, दोन पंचपीठ द्या. महाराष्ट्रातली शिवाचार्य, आमच्या महाराष्ट्रातले शिवाचार्य काय करायचे? भरपूर आहेत शिवाचार्य आमचे महाराष्ट्रातले, तरुण पिढी आहेत. एम कोण डॉक्टर झाले, कोण चांगले एम बी ए केलेले शिवाचार्य आहेत, चांगले गे ग्रॅज्युएट झालेले शिवाचार्य आहेत, कुठं युनिव्हर्सिटीमध्ये नंबर घेतलेले शिवाचार्य आहेत आमच्यामध्ये. हुशार हुशार शिवाचार्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तुमचा हिस्सा सर्वाकडे बिन देणगी गोळा करण्यासाठी भारतात चालतो, पण पिठावर बसायला का चालत नाही आहे? आता मला वाटतं आहे माझ्या हिशोबानं एक साधारण एक आठ महिन्याच्या पूर्वी, सात आठ महिन्याच्या पूर्वी सांगलीला कार्यक्रम झाला. परंपरागत वीस वर्ष तिथं कार्यक्रम झाला नव्हता. या ठिकाणी आमचे मित्र सांगत होते, वीस वर्षापर्यंत कुणाला इथं आणलंच नाही म्हणाले जगद्गुरूंनी. तरी देखील सांगलीने, सांगलीच्या या ठिकाणी वीरशैव धर्माने, वीरशैव समाजाने इतकं मोठं काम केलं. दोन तीन जगद्गुरूंना आणलं त्यांनी. या ठिकाणी इतकं भयंकर कार्यक्रम मोठा घेतला. कार्यक्रम चांगला पंधरा दिवस कार्यक्रम चालू होता तो. हत्ती, घोडा, बेंड, बाजा अशी मिरवणूक काढली. हे का काढली? की आमचं वीरशैव धर्म जागृत व्हावं, वीरशैव धर्म बाबा तो संस्कार मिळावं, वीरशैव जमाची परंपरागत टिकून राहिले पाहिजे, ही कुठे संपली नसली पाहिजे. तर ते काय बोलली, तुम्ही जगद्गुरू आहे म्हणून बोलो ना. जर आम्ही तुम्ही तेच आमच्या मनामध्ये जर शंका निर्माण झाली असती, बाबा कर्नाटकातलेच आहेत, आम्ही कशाला बोलवायचं, आमच्या महा महाराष्ट्राला, भारताला, भारतामध्ये आमच्या महाराष्ट्राला न्यायच नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कोण बी विचार करून द्यायच्यावर. मी काय बोलत असलो तर त्याच्यावर मला ह्याच्याबद्दल फोन करून सांगावं वाटलंच तर बाबा तुमचं तुम्ही बोलायला तुम्ही चुकताय. माझा फोन नंबर आहे, त्यामुळं कुणीही सांगू शकतं. म्हटलं तुम्ही बोलायला ते चुकताय. माझं म्हणणं आहे की आता सांगलीच्या या ठिकाणी वीरशैव समाजाने इतकं मोठं काम चांगलं केलं. आमचे मित्र सुरेंद्र बोळा जे आहेत, सुरेंद्र बोळाज, ठिकाणी राजू सावळे म्हणा, युवराज कोकणे घ्या, भयानक काम केलं त्यांनी, महिनाभर दीड महिना काम केलं. आणि प्रचंड हा जगद्गुरूंनी देणगी दिल्या, खोल्याच्या निमित्तानं दिल्या. हे कुणाचा पैसा आहे? महाराष्ट्रातला पैसा नाही आहे. महाराष्ट्रातला पैसा चालतोय तर आम्हाला जगद्गुरू द्या ना दोन, का देत नाही? कारण काय? ह्याच्यावर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रानं देखील विचार केला पाहिजे, आत्ताच्या तरुण पिढीने विचार केला पाहिजे. एखाद्या समाज आमच्या पुढं चालला आहे, परंतु आमचा समाज मागं हळूच होत चालला. हे सगळ्यांनी कल्पना घेतली पाहिजे. आणि हे काम आहे जगद्गुरूंचं काम आहे, हे काम आहे शिवाचार्यांचं काम आहे. आणि ते शिवाचार्य आणि जगद्गुरू या ठिकाणी पुढं झाल्याशिवाय समाज तुमच्या मागं राहणार नाही. नाही तर उद्या असं होईल की समाज म्हणले हे कोण आहे साधू, साधूची आमची ओळख नाही आहे, हे कोण आहेत स्वामी, अरे कधी भेटत नाहीत, कधी काय नाही, कधी प्रवचन नाही, काय नाही. असं व्हायला नको. आता देश कुठल्या स्टेपला गेलेला आहे, प्रत्येक समाजानं आपापली पायरी मोठी करत चाललेली आहे, आपापली ताकद मोठी करत चाललेली आहे, आपापले संस्कार मदत करत चाललेला आहे, आपापले समाजाची रचना वेगवेगळी मोठी करत चाललेली आहे. परंतु आमचा समाज अजून जागृत होईना. महाराष्ट्रामध्ये माझ्या हिशोबानं परवाचा कार्यक्रम सांगलीचा झाला तोच थोडं जागृतीनं झाला आहे, नाहीतर मी अलीकडच्या काळात एक वीस पंचवीस वर्षाच्या काळात जागृत झालेले कार्यक्रम मी कधी पाहिलेले नाही. व्हायला पाहिजे. नुसतं आपण उठायचं आणि आरक्षणासाठी मेळावा भरवायचं, त्याला काय अर्थ आहे? तेवढ्यापुरते येतात तरुण पिढी, झालं एक दिवसाचे मेळावा असतं, टोप्या घालायचं, गळ्यात मफरेल घालायचं, झालं निवेदन दिलं, संपलं काम. ते हे काम शिवाचार्यांचं आहे, आरक्षण मिळवायचं काम शिवाचार्यांचं आहे, पंचपीठवाल्यांचं आहे. तुमची नुसतं गादी बघू नका. जर मी तुम्ही जर जगद्गुरू असेल तर मी एक एकदम म्हणजे एकदम सामान्य माणूस आहे. तुम्ही वाईट मानून घ्यायचे काय काम नाही. माझे प्रश्न सडेतोड आहेत, माझे विचार सडेतोड आहेत, माझे म्हणणं समोरासमोर असतं. म्हणून मी सांगतो, अजून बी वेळ गेली नाही आहे. पंचपीठवाल्याने देखील, जगद्गुरुवाल्याने पाच जगद्गुरू, त्यातल्या त्यात केदारपीठ असून दे आणि काशीपीठ असून दे, हे जागृत व्हायला पाहिजे आणि हे सगळ्यांना न्याय द्यायचे काम हे केलं पाहिजे. कारण काशीपीठ आणि केदारपीठ फार प्रसिद्ध आहे आणि फार म्हणजे फार महात्मा आहे त्या दोन पीठाला. आता ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी पीठामध्ये गेलो आहे. त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असून दे, भोजनाची व्यवस्था असून दे, आपल्या समाजाच्या माणसाला कितपत पैसे घेतलं पाहिजे. बाबा त्या माणूस आता लांबून आला आहे, एक दोन हजार किलोमीटरहून आला आहे का हजार किलोमीटरहून आला आहे का शे पाचशे किलोमीटरहून आला आहे, त्याचे मानधन त्या खोलीचे किती असावं, त्याचं भाडं किती असावं, हे देखील मर्यादित ठेवलं पाहिजे. समाजासाठी सांगतोय, जनतेसाठी सांगतोय, तरच कुठलं तर आमचं जनता या पीठाच्या पाठीमागे लागेल, पंचपीठाच्या पाठीमागे लागेल. नाहीतर उद्या येणाऱ्या पिढी म्हणेल ती जगद्गुरू म्हणजे कोण, आमच्या कधी युनिव्हर्सिटीत जगद्गुरूचं नावच आलं नाही म्हणते. अशी परंपरा होऊ नये. कुठे जाईल त्याचं भक्तांची सोय झाली पाहिजे. हा ज्यावेळेला गर्दी होईल त्यावेळेला नाकारण्यात येईल, त्यावेळेला सांगण्यात येईल, बाबा इथं गर्दी होत्या, बाबा आपण कुठंतरी बाहेर व्यवस्था करा. मी शिरशीला देखील गेलो, तिथे देखील भाडं जादा आहे. शिरशीला देखील राहण्यासाठी मी गेलेलो आहे, तिथे देखील भाडं जास्त सांगतात. तिथल्या मॅनेजरनं मी गेलेलो आहे तिथं धर्मशाळेमध्ये. परत काशीमध्ये बी साधारण तिथे बी घेतात पैसे, नाही असं नाही आहे, पण घेऊ देत, घ्यायला पैसे नाही. भक्ताकडून देणगी बी घेतात आणि येणाऱ्या लोकांकडून त्या रूमचे पैसे बी घेतात. दर्शनला आले म्हटल्यावर इथून तिथून लांबून बिन पैसे देतात, दिन देणगी देतात, जातच नाही आहे. ही कल्पना आहे तुम्हाला. म्हणून मग तुम्ही जास्त पैशाच्या नादाला लागू नका, उत्पन्नाच्या नादाला लागू नका. विकास कसं झाला पाहिजे, आमच्या पीठ कसे मोठं राहिलं पाहिजे, या ठिकाणी सरकारला भेटलं पाहिजे, या पाच पीठाने भेटलं पाहिजे. बाबा आमच्या पीठ आमच्या समाजासाठी सरकार काय केलं आहे, काय केलं आहे समाजासाठी.
एक एक जण आता जुनी जुनी काळ जुनी माणसं म्हणतात की आमचा समाज नोंदच नाही आहे वर, समाज नोंदच नाही आहे. मी एवढं खोलात गेलो नाही, कारण मला एवढं त्यातले काय ज्ञान नाही आहे, त्याच्यामुळे मी यातलं बोलत नाही, परंतु जुनी लोकं म्हणतात. म्हणून मला एक नम्र विनंती आहे सगळ्यांना, आत्ताच्या तरुण पिढींना, आमच्या वीरशैव समाज बांधवांना, याच ठिकाणी शिवाचार्यांना आणि पाच पीठातील जगद्गुरूंना कसं समाज न्यायचं हे जगद्गुरूंनीच नेलं पाहिजे आणि जगद्गुरूंनीच वाढवलं पाहिजे आणि जगद्गुरूंनीच हे काम केलं पाहिजे आणि महाराष्ट्राला बी न्याय दिलं पाहिजे. महाराष्ट्राचा बी या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. आपलं पीठ उभारायला हा सिंहाचा वाटा तुमच्या पाठीशी ठामपणे आहात. तुम्ही एखाद्या राज्याच्यावर अवलंबून बसतील. तुम्हाला या ठिकाणी कर्नाटकामध्ये केस काय झालते ही कल्पना आहे, परंतु महाराष्ट्राने कधी कसे केलेलं नाही, कधी कोणीही केलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये कोर्टामध्ये केस केलते लिंगायत समाज व लिंग वीरशैव लिंगायत समाज. त्यावेळेला काय काय घडलं आहे ते कर्नाटकातल्या जनतेलाच माहीत आहे. म्हणून महाराष्ट्रात असं घडू नये हीच आमची एक नम्र विनंती आहे. नमस्कार. Sanjay Sangalage.